मी नियमाप्रमाणे त्या म्हाताऱ्या माणसाला औषध देत होते. माझं काम खूपच विचित्र होतं, परंतु गरिबी आणि मजबुरीने मला हे काम करण्यासाठी मजबूर केलं होतं. माझ्या वडिलांनी अचानक दुसरं लग्न केल्यानंतर माझ्या आईला आणि माझ्या बहीण भावांना लावारिसाप्रमाणे सोडून दिलं. मी माझ्या बहीण भावांमध्ये सर्वात मोठी होते. माझी आई अडाणी बाई होती. तिच्याजवळ कोणतीच कला नव्हती, त्यामुळे ती फक्त घरातच असायची. परंतु आता मुलांचं पोट भरण्यासाठी तिच्याजवळ कोणतंच काम नव्हतं. मला माझ्या बहीण भावांचं पोट भरायचं होतं आणि सोबतच माझ्या आईची देखील काळजी घ्यायची होती. माझ्या आईने माझ्या वडिलांना फोन करून विनंती करायला सुरुवात केली. ती विनवण्या करू लागली की तुम्ही आम्हाला घरखर्चाला पैसे तरी द्या. परंतु ते मात्र या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे. त्यांनी सतत दुर्लक्ष केल्यामुळे माझी आई कित्येक वेळा लपून छपून रडायची आणि चेहऱ्यावर खोटं हसू आणून आम्हाला सर्व काही ठीक आहे असं दाखवायची. माझ्या आईची ती बेबसी सहन करून मी एके दिवशी निर्णय घेतला की मी माझ्या घराला स्वतः सांभाळेन आणि पुन्हा परत कोणापुढे हात पसरणार नाही, मग तो आमचा स्वतःचा सख्खा बाप असला तरीसुद्धा. मी माझ्या आईला सक्त ताकीद दिली की आजपासून यापुढे कधीही माझ्या बापाला फोन करून घर खर्चासाठी पैसे मागू नकोस. माझी आई माझं ते बोलणं ऐकून रडू लागली आणि बोलू लागली, मला देखील हे चांगलं वाटत नाही की मी सारखं सारखं त्या माणसाकडे भीक मागत आहे, त्या माणसासोबत बोलत आहे जो मला मुलांसकट सोडून निघून गेला आहे. परंतु ही माझी मजबुरी आहे. जर मी त्याला सांगितलं नाही, मी त्याच्याकडे विनवणी केली नाही तर आपण सगळे उपाशी मरून जाऊ, तुम्ही सगळे उपाशी मराल. मी माझ्या आईला म्हणाले, आई, मी आता स्वतः माझ्या बहीण भावांना सांभाळेन. माझं शिक्षण जवळपास ग्रॅज्युएशन झालं होतं. माझ्याजवळ कोणती अशी डिग्री नव्हती की ज्यामुळे मी नोकरी करून घरातल्यांचा सांभाळ करू शकेन. परंतु मी हिंमत हारले नाही आणि छोट्या छोट्या क्लासमध्ये शिकवून काही पैसे कमावू लागले. ती वेळ आमच्यासाठी खूपच कठीण होती. माझ्या लहान बहीण भावाच्या लहान लहान इच्छा मला पूर्ण करता येत नव्हत्या. आम्हा लोकांचं जेवण कमी होऊ लागलं. माझ्या वडिलांचा चांगला व्यवसाय होता. जेव्हापर्यंत त्यांचं दुसरं लग्न झालं नव्हतं, आम्ही बहीण भाऊ खूप चांगल्या शाळेत शिकत होतो. परंतु आता असलेल्या परिस्थितीमुळे मला शिक्षण सोडावं लागलं आणि माझ्या बहीण भावांना प्रायव्हेट आणि महागड्या शाळेतून काढून सरकारी शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं लागलं आणि माझ्यासाठी ही गोष्ट मला खूप त्रासात टाकणारी होती. परंतु माझी आई मला नेहमीच आपल्या आतमध्ये संयम पाहिजे असं शिकवायची. दिवसेंदिवस घरामध्ये वाढणाऱ्या अडचणी, वाढत जाणारी संकटं आणि गरीब परिस्थिती यामुळे माझा संयम संपला होता. मी अशा एका ठिकाणी नोकरी करू इच्छित होते जिथून मला इतका सारा पैसा मिळू शकेल की मी माझ्या लहान बहीण भावांना अगदी तसंच आयुष्य देऊ शकेन जसे माझे वडील आम्हाला देत होते. मला आमच्या वडिलांनी असं आम्हाला अचानक सोडल्यामुळे खूप वाईट वाटत होतं. मी मन मारून जगू लागले आणि नेहमीच चांगली नोकरी शोधण्याचा प्रयत्न करायचे, परंतु माझ्या शिक्षणामुळे मला चांगली नोकरी सापडत नव्हती. एके दिवशी ऑनलाईन नोकरी शोधत होते तेव्हा माझ्या नजरेसमोर एक जाहिरात आली, ज्याला पाहून मला खूप मोठा धक्का बसला. त्या जाहिरातमध्ये असं लिहिलं होतं, एका 60 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला स्वतःच्या देखरेखीसाठी एक तरुण मुलीची आवश्यकता आहे.
मी ती जाहिरात पाहिली तेव्हा माझं मन खुश झालं. त्याच्यामध्ये शिक्षणाची कोणतीच अट नव्हती. त्यांना फक्त एक अशी मुलगी पाहिजे होती जी पूर्ण इमानदारीने तिचं काम करू शकेल. खरं बघायला गेलं तर ते काम अजिबातच योग्य नव्हतं. एक जवान मुलगी एका म्हाताऱ्या माणसाची सेवा करणार हे नक्कीच योग्य काम नव्हतं. परंतु माझी मजबुरी होती आणि मला पैसा पाहिजे होता आणि तो म्हातारा देखील त्या कामाच्या बदल्यात एक खूप मोठी रक्कम देण्यासाठी तयार होता. मी लगेचच त्या जाहिरातमध्ये असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट केला आणि तो म्हातारा माणूस दुबईमध्ये राहत होता. एका एजन्सीकडून माझा त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला. माझे नशीब चांगले होते की त्याला माझी भाषा समजत होती. तो माझ्यासोबत इंग्लिशमध्ये बोलू लागला. मी त्याला सांगितलं की मी तुमचं सगळं काम पूर्ण इमानदारीने करेन. त्याने थोडा वेळ माझी चौकशी केली आणि मग माझ्याबद्दल सर्व माहिती काढल्यानंतर तो बोलू लागला, तू तुझे सगळे महत्त्वाचे कागदपत्र मला पाठवून दे. तो मला तिकडे येण्यासाठीचे सगळे कागदपत्र स्वतःच तयार करेल. मी खूप खुश झाले. जेव्हा मी माझ्या आईला हे सगळं सांगितलं तेव्हा माझी आई खूपच घाबरली. मला बोलू लागली, तुला माहीत आहे का तो म्हातारा कोण आहे आणि कशा प्रकारचा माणूस आहे? आता तर तुझ्या डोक्यावर बापाचं देखील छत्र राहिलं नाही. तू देश सोडून जाशील तर असं नको व्हायला की तुझं काही नुकसान व्हावं. इथे तर लोक ओळखीच्या माणसांना देखील विकून खातात. तू तर दुसऱ्या देशात जाणार आहेस. मी आईला म्हणाले, आई, मला काहीतरी रिस्क घ्यावीच लागेल. कधीकधी आपलं चांगलं व्हावं यासाठी अशा रिस्क घ्याव्याच लागतात. कमाई करण्यासाठी जी मेहनत करायला हवी होती ती सर्व मेहनत करायला मी तयार होते. मला आता याची देखील पर्वा नव्हती की मला एका म्हाताऱ्या माणसाची सेवा करायची होती आणि तो म्हातारा घरामध्ये एकटाच असायचा. मला कोणत्याच गोष्टीने काहीच फरक पडत नव्हता. माझी आई या गोष्टीमुळे खूपच टेन्शनमध्ये आली. तेव्हा मी तिला म्हणाले, आई, घरात राहून संस्कारी बाईचं आयुष्य घालवून तुला काय मिळालं? उलट तू ज्याच्यासाठी आयुष्य वेचलंस त्याने तर तुला तुझ्या मुलांसकट लावारीस सोडून दिलं. आजकाल अशा साध्या संस्कारी मुलींची काहीच किंमत नाही. माझी आई माझ्या त्या बोलण्यावर शांत बसली. माझ्या आतमध्ये माझ्या वडिलांनी एक तिरस्काराची भावना भरली होती. मी माझ्या आईचं काहीच ऐकलं नाही आणि लगेचच माझी कागदपत्र तयार झाल्यावर मी दुबईला निघाले. त्या म्हाताऱ्याचा ड्रायव्हर आधीपासूनच हजर होता. दुबईला गेल्यावर मी थोडी घाबरले. मी आयुष्यात पहिल्यांदाच इतका मोठा प्रवास केला होता आणि मला हे देखील ठाऊक होतं की मी इथे सगळ्यांसाठीच अगदी अनोळखी होते. माझ्या आईचं बोलणं आठवून मला थोडी भीती वाटत होती, परंतु आता खूप उशीर झाला होता. ड्रायव्हरसोबत मी त्या म्हाताऱ्याच्या घरी पोहोचले तेव्हा घर पाहून मी हैराण झाले. ते एक महालाप्रमाणे मोठं घर होतं. ड्रायव्हर मला दरवाजापर्यंत सोडून निघून गेला. मी घरामध्ये गेले तेव्हा मोकळं सुनसान घर पाहून माझा श्वास वाढू लागला. मला खूपच टेन्शन आलं. मला आधीच माहीत होतं की मला एकटीलाच त्या म्हाताऱ्याची देखभाल करायची आहे, परंतु मला वाटलं घरात असलेल्या कामवालीमुळे मला जरा धीर मिळेल, परंतु इथे तर घरामध्ये कोणीच नव्हतं. मी जसं पाऊल पुढे टाकलं तेव्हा अचानकच त्या म्हाताऱ्या माणसाने माझं नाव घेऊन मला आवाज दिला. मी हैराण होऊन पाहिलं तेव्हा व्हीलचेअरवर एक 60 वर्षांचा म्हातारा माणूस बसला होता.
त्या म्हाताऱ्याला बघून माझ्या अंगावर काटा आला. तो दिसायला अगदीच कुरूप असा माणूस होता. तो खूपच अशक्त आणि काळ्या सावळ्या रंगाचा माणूस होता. तो म्हातारा मला अगदी निरखून पाहत होता. मी खूप मुश्किलीने माझ्या त्या श्वासांवर नियंत्रण मिळवलं आणि त्याच्या इशाऱ्यांवर समोरच्या सोफ्यावर बसले. त्याने मला काही प्रश्न विचारले आणि मग बोलू लागला, तुझी खोली अगदी बरोबर समोरची आहे. तू जाऊन आता आराम कर. प्रवासाचा थकवा निघून जाईल तेव्हा तुला मी तुझं काम सांगेन. मी फक्त होकारार्थी मान हलवली आणि त्या म्हाताऱ्याने सांगितलेल्या त्या खोलीत निघून गेले. त्या खोलीत जाऊन मी कितीतरी वेळ माझं डोकं पकडून बसले होते. घरातल्यांना सोडून येणं माझ्यासाठी आधीच खूप कठीण होतं, परंतु त्यात हे काम आणि सोबतच त्या म्हाताऱ्याचा चेहरा पाहून तर मला खूपच भीती वाटत होती. मला आता समजलं होतं की त्या म्हाताऱ्या माणसाच्या सेवेसाठी इतके सारे पैसे का मिळत होते. त्या म्हाताऱ्या माणसाला सहन करणं खूपच कठीण होतं. मला स्वतःवरच दया येत होती. मी दिसायला इतकी काही अप्सरा नव्हते, परंतु तरी देखील अगदी व्यवस्थित होते. मी इतका कुरूपपणा सहन करू शकत नव्हते. परंतु नंतर हा विचार करून स्वतःला समजावलं की मला त्या म्हाताऱ्यासोबत पूर्ण आयुष्य घालवायचं नाही. हे माझं काम आहे आणि मला ते काम मनापासून करायचं होतं. जेव्हा मी माझ्या आईला मी इथे पोहोचले आहे हे सांगितलं तेव्हा ती मला सारखं सारखं विचारू लागली, तू अगदी व्यवस्थित तर पोहोचलीस ना? आणि तुझं त्या म्हाताऱ्यासोबत काही बोलणं झालं आहे का? माझ्या आईला वाटत होतं की मी इतकी मासूम आणि इतकी साधी होते की जिला अगदी सहजपणे कोणीही मूर्ख बनवू शकेल. मी माझ्या आईला विश्वास दिला, धीर दिला आणि मग फोन बंद करून थोडा वेळ झोपले. संध्याकाळी जेव्हा उठले तेव्हा पुन्हा एकदा मी त्या म्हाताऱ्याला जाऊन भेटले. त्या म्हाताऱ्याने मला समजावलं, मला त्या म्हाताऱ्या माणसाला वेळ द्यायचा आहे, त्याला वेळेवर औषध द्यायचं आहे आणि सोबतच त्याला जेवण देखील वेळेवर द्यायचं आहे. काम खूप सोपं होतं. मला वाटलं होतं तो म्हातारा अशक्त रोगी असेल, परंतु माझ्या विचारांपेक्षा तो खूप जास्त तंदुरुस्त वाटत होता. मी स्वतःलाच धीर देत माझ्या कामावर लक्ष दिलं. विचार केला की काही महिने या कामातून पैसे कमावून कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी नोकरी बघून या म्हाताऱ्या माणसाचं काम सोडून देईन. मी दुसऱ्या दिवसापासून अगदी मेहनतीने आणि मनापासून काम करू लागले. त्या म्हाताऱ्या माणसाची काळजी घेऊ लागले. त्या म्हाताऱ्या माणसाला जेव्हा मी औषध द्यायचे किंवा त्याला जेवण द्यायचे तेव्हा मला हे जाणवायचं की त्याची नजर माझ्या शरीरावर आहे आणि ही गोष्ट मला खूप बेचैन करत होती. परंतु माझी मजबुरी तर ही होती की मी त्या म्हाताऱ्या माणसाला हे देखील बोलू शकत नव्हते की तू तुझ्या नजरेला जरा स्वतःच्या ताब्यात ठेव. मी त्याची गुलाम होते. पूर्ण एक महिना मी अगदी मन लावून मेहनतीने त्या म्हाताऱ्याची काळजी घेतली. तो माझ्या कामामुळे खुश झाला. एक महिन्यानंतर जेव्हा त्याने मला पगार दिला तेव्हा 5 लाख रुपये एवढी मोठी रक्कम पाहून माझे डोळे चमकले. जर मी एवढी मोठी रक्कम माझ्या घरी पाठवली तर माझ्या बहीण भावांचं आयुष्य त्या आयुष्यापेक्षाही चांगलं असेल जे आयुष्य आम्हाला आमच्या वडिलांनी दिलं होतं. मला जसा वेळ मिळाला मी लगेचच ते पैसे माझ्या आईला पाठवले आणि तिला सारखं बजावून सांगितलं की घरामध्ये चांगलं जेवण आण आणि माझ्या बहीण भावांना पुन्हा एकदा त्याच प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन करून घे.
मी विचार केला होता की मी इथे राहून पुढचं शिक्षण घेईल, जेणेकरून मला देखील लवकरात लवकर चांगली नोकरी मिळू शकेन. 3-4 महिने माझे याच कामात निघून गेले. मला त्या म्हाताऱ्या माणसाकडून काहीच त्रास होत नव्हता. माझी भीती हळूहळू दूर होऊ लागली आणि म्हाताऱ्याने मला कधीच त्रास दिला नाही आणि जास्तीत जास्त वेळ तो स्वतः बाहेरच्या मोकळ्या हवेत जायचा. अशक्त आणि म्हातारपणामुळे तो व्हीलचेअरचाच खूप जास्त वापर करायचा, ज्यामुळे मला जास्त आधार देण्याची गरज पडत नव्हती. त्याला औषध किंवा जेवण देणं माझ्यासाठी अजिबातच कठीण काम राहिलं नव्हतं. मी खुश होते आणि माझी इच्छा होती की मी 2-3 वर्ष त्या म्हाताऱ्या माणसासोबत काम करावं, जेणेकरून माझ्या घरातली परिस्थिती अगदी व्यवस्थित होईल आणि तेव्हापर्यंत मी माझं शिक्षण देखील पूर्ण करू शकेन. परंतु माझ्या नशिबाला दुसरंच काहीतरी मंजूर होतं. आता मला त्या म्हाताऱ्या माणसाकडे काम करून काही महिनेच झाले होते की अचानकच त्या म्हाताऱ्या माणसाची तब्येत खूप जास्त खराब राहू लागली. घरी जे डॉक्टर चेकअप करण्यासाठी यायचे त्याने देखील उदास होऊन सांगितलं की हे आता काही दिवसांचेच पाहुणे आहेत. मी खूपच उदास झाले. तो म्हातारा माणूस एखाद्या आजाराचा शिकारी नक्कीच नव्हता. अचानकच माहीत नाही त्याला काय झालं होतं. मला खूप वाईट वाटत होतं आणि सर्वात जास्त काळजी तर मला ही होती की तो म्हातारा माणूस मेल्यानंतर मी काय करणार. मी आतल्या आत दुबईमध्ये दुसरी नोकरी शोधण्याची सुरुवात केली, जेणेकरून तो म्हातारा माणूस मेल्यानंतर मी कोणत्या तरी दुसऱ्या जागेवर काम करून माझ्या घरातल्यांचा आधार बनू शकेन. परंतु अचानक एके दिवशी जेव्हा मी त्या म्हाताऱ्या माणसाला औषध देत होते तेव्हा त्याचा वकील आला आणि काही कागदपत्रांवर सही केल्यानंतर मी हैराण होऊन त्या म्हाताऱ्या माणसाकडे पाहिलं. मी फक्त एक कामवाली होते. मला त्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार नव्हता, परंतु माझ्या डोक्यामध्ये सारखं सारखं हाच विचार येत होता की इतक्या साऱ्या संपत्तीचा तो म्हातारा माणूस काय करेल, कारण की त्याने तर मला आधीच सांगितलं होतं की त्याला काहीच मूलबाळ नाही, त्याचं लग्न झालं नव्हतं. त्याने खूपच उदास होऊन मला कारण सांगितलं होतं की माझा हा कुरूपपणा यामुळेच कोणती स्त्री माझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हती. माझ्या मनात जरा कुतूहल होतं की तो त्याची संपत्ती कोणाच्या नावावर करणार होता, परंतु जेव्हा तो त्याचं मृत्यूपत्र बनवून मोकळा झाला तेव्हा माझ्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे पाहून बोलू लागला, तुला जाणून घ्यायचं आहे का की मी ही संपत्ती कोणाच्या नावावर करणार आहे? मी त्याच्या त्या प्रश्नावर जरा गोंधळले आणि शर्मेने नकारार्थी मान हलवून बोलले, सर, ही तुमची पर्सनल गोष्ट आहे, मला तुम्हाला प्रश्न विचारण्याचा कोणताच अधिकार नाही. परंतु त्यावर तो म्हातारा माणूस बोलू लागला की मला माहीत आहे, परंतु माणसाला कुतूहल तर असतंच ना. तो म्हातारा माणूस बोलू लागला, मी एक म्हातारा माणूस आहे, माझ्या मागे पुढे कोणीही नाही. मरणाच्या आधी माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी एक मृत्यूपत्र बनवलं आहे. जेव्हा तो म्हातारा माणूस त्या मृत्यूपत्राबद्दल सांगत होता तेव्हा मी कितीतरी वेळ अशीच शांत आणि धक्क्यामध्ये बसून राहिले. त्या म्हाताऱ्याचं मृत्यूपत्र खूपच विचित्र होतं. मी याच्या आधी कधीच कोणत्याच माणसाचं असं मृत्यूपत्र पाहिलं नव्हतं. तो म्हातारा माणूस बोलत होता की मी मृत्यूपत्र बनवलं आहे, ज्यामध्ये असं लिहिलंय की जी मुलगी माझ्या मृतदेहासोबत लग्न करेल तिला 1 करोड रुपये बक्षीस म्हणून दिलं जाईल आणि बाकीची संपत्ती अनाथ आश्रमामध्ये दिली जाईल. इतकी मोठी किंमत ऐकून मी हैराण झाले, परंतु याहीपेक्षा जास्त हैराण मी या गोष्टीने झाले होते की तो म्हातारा माणूस त्याच्या मृत्यूनंतरच लग्न का करू इच्छित होता.
मी खूप मुश्किलीने माझा तो हैराण झालेला चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला, नाहीतर मला त्या म्हाताऱ्या माणसाला विचारायचं होतं, एखाद्या मृतदेहासोबत कशी कोणी मुलगी लग्न करेल? परंतु मी शांत राहणं योग्य मानलं. त्यानंतर 2-3 दिवस मी त्या म्हाताऱ्या माणसाची काळजी घेतच राहिले, परंतु माझ्या डोक्यात सतत विचार चालू होते. माझ्या डोक्यातून तर विचार जातच नव्हते की त्या म्हाताऱ्या माणसासोबत लग्न केल्यानंतर, माणसाच्या मृतदेहासोबत लग्न केल्यानंतर 1 करोड रुपये एवढी रक्कम दिली जाईल. माझं डोकं सारखं सारखं मला उचकावू लागलं. एका मृतदेहासोबत लग्न केल्यामुळे काहीच नुकसान होणार नाही, त्याचे तर लगेचच अंत्यसंस्कार होणार होते आणि मग बक्षिसाच्या रूपात मला 1 करोड रुपये मिळणार होते. माझ्या आतमधला लालच सारखं सारखं डोकं वर काढत होता. माझी मजबुरी माझ्यासमोर अगदी आ वासून उभी होती. त्या म्हाताऱ्या माणसाच्या मृत्यूनंतर माझी नोकरी संपली असती आणि माहीत नाही कोणाला त्या म्हाताऱ्या माणसासोबत लग्न केल्यानंतर 1 करोड रुपये मिळणार होते. माझ्या तर घरची परिस्थिती पुन्हा जशी आहे तशीच झाली होती. 2 दिवस सतत त्याच गोष्टीचा विचार करत होते आणि असंच एके दिवशी मला माझं डोकं ती अट मान्य करण्यासाठी परवानगी देत होता. माझी बुद्धी मला सांगत होती की मला त्या म्हाताऱ्या माणसासोबत लग्न करायला पाहिजे, जेणेकरून त्याच्या अंत्यसंस्कारानंतर मी 1 करोड रुपये घेऊन पुन्हा भारतात परत जाऊ शकेन. मी विचार केला होता की मी तिथे जाऊन एक छोटंसं ब्युटीक चालू करेन, स्वतःच्या घरातल्यांचं पोट भरू शकेन आणि सोबतच त्या कुरूप म्हाताऱ्याकडून माझी सुटका देखील होईल आणि मला पैसे देखील मिळतील. माझा तो गोंधळलेला चेहरा पाहून तिसऱ्या दिवशी मला त्या म्हाताऱ्याने विचारलं. तेव्हा मी सरळ सरळ त्याला सांगितलं की मी हाच विचार करत होते की तुम्ही मेल्यानंतरच लग्नाची इच्छा का व्यक्त केली. त्यावर तो म्हातारा माणूस बोलू लागला की मी एक सर्वसाधारण माणूस आहे, माझी देखील इच्छा आहे की माझं लग्न व्हावं आणि माझा देखील संसार असावा, माझं देखील कुटुंब असावं, परंतु पूर्ण आयुष्य कोणत्या स्त्रीने माझ्यासोबत लग्न केलं नाही. मला माहीत आहे की माझ्या मृत्यूनंतर माझ्यासोबत लग्न करायला नक्कीच कोणी ना कोणी तयार होईल, कारण की मृतदेहासोबत लग्न केल्यामुळे कोणाला काहीच नुकसान होणार नाही. उलट बक्षिसाच्या रूपात 1 करोड रुपये मिळतील आणि माझी देखील लग्नाची इच्छा पूर्ण होईल. म्हातारा इतका बोलून शांत झाला. मला त्याच्या चेहऱ्यावर उदासीचे भाव दिसले. तेव्हा मी आतल्या श्रमले. जर त्याने जिवंत असताना मला हे विचारलं असतं तर मी कधीही त्याच्यासोबत लग्न केलं नसतं. मग त्याने पूर्ण संपत्ती जरी माझ्या नावावर केली असती तरी देखील मी त्याच्यासोबत लग्न केलं नसतं. परंतु त्याच्या मृत्यूनंतर मृतदेहासोबत लग्न करण्यासाठी मी देखील तयार होते. त्या म्हाताऱ्याने सांगितलं की तुझ्या ओळखीच्या लोकांमध्ये देखील माझी ही अट, माझी ही इच्छा सांग, कारण की मला माझ्या मृत्यूपूर्वी तिला भेटायचं आहे. त्या म्हाताऱ्याच्या बोलण्यावर मी माझी मान हलवली आणि एक दिवसाआड जेव्हा तो मला याबद्दल विचारायचा तेव्हा मी त्याचं बोलणं टाळायचे, कारण की मी ती अट कोणालाही सांगू इच्छित नव्हते, कारण की मला माहीत होतं की कोणी ना कोणी येऊन त्या म्हाताऱ्या माणसासोबत नक्कीच लग्न करण्यासाठी तयार झाली असती. काही दिवसानंतर मी त्या म्हाताऱ्या माणसाला खोटं सांगितलं की तुमची ती अट खूप साऱ्या महिलांना मी सांगितली आहे, परंतु कोणीही तुमच्यासोबत लग्न करायला तयार नाही. लोक मृतदेहासोबत लग्न करायला घाबरतात.
तो म्हातारा माझं बोलणं ऐकून उदास झाला, परंतु तेव्हा मी त्याला म्हणाले की सर, मी तुमच्यासोबत 4-5 महिने घालवले आहेत आणि तुमचे माझ्यावर उपकार आहेत. तुम्ही मला प्रत्येक महिन्याला खूप चांगली रक्कम दिली आहे, सोबतच मोफत राहणं आणि जेवण देखील दिलं आहे. त्या उपकारची परतफेड मी करू इच्छिते. मी तुमच्या मृतदेहासोबत लग्न करेन. मी एक गरजवंत मुलगी आहे. मला पैशांची लालच देखील आहे, परंतु खरं तर हे आहे की मला तुमची मदत देखील करायची आहे. माझं ते बोलणं ऐकून तो म्हातारा खुश झाला आणि मग त्याने त्याच्या वकिलाला बोलावून माझ्याबद्दल सांगितलं आणि त्याला ही ऑर्डर दिली की जसं माझ्या मृतदेहासोबत ही मुलगी लग्न करेल तिला बक्षीस म्हणून 1 करोड रुपये एवढी रक्कम त्याच वेळेला द्यायची. वकील देखील तयार झाला. मी माझ्या त्या कर्तृत्वावर खुश झाले आणि मग त्यानंतर मला जास्त वेळ वाट पाहावी लागली नाही. त्या रात्री त्या म्हाताऱ्याचा मृत्यू झाला. मी त्याच्या मृत्यूनंतर लगेचच वकिलाला बोलावलं. तेव्हा वकिलाने त्या म्हाताऱ्याच्या मृत्यूपत्राप्रमाणे त्याच्या लग्नाची तयारी केली. जेव्हा लग्न लावून देणाऱ्या लोकांनी पाहिलं की एका मृतदेहासोबत एक तरुण मुलीचं लग्न होणार आहे, तेव्हा ते सगळे हैराण झाले होते. परंतु सर्वांना पैशांशी देणं घेणं होतं जो वकील त्यांना देत होता. आणि मग अशा प्रकारे माझं लग्न त्या म्हाताऱ्या माणसासोबत झालं आणि मला आता बक्षिसाच्या रूपाने 1 करोड रुपये मिळाले होते. लग्न झाल्यानंतर सर्व लोक तिथून जाऊ लागले. वकील देखील निघून गेला. तेव्हा मी जरा हैराण झाले आणि वकिलाला विचारलं की आमचं तर लग्न झालं आहे, पण यांच्यावर अंत्यसंस्कार कोण करणार? तेव्हा वकिलाने माझ्या डोक्यावर एक मोठा बॉम्बच फोडला, ज्याला ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. वकील बोलू लागला, त्या म्हाताऱ्याने लग्नासोबतच ही देखील एक अट ठेवली होती की त्याचे अंत्यसंस्कार केले जाऊ नयेत. जेव्हापर्यंत त्याचा मृतदेह सडत नाही तोपर्यंत तो त्याच्या बायकोसोबतच राहील. यावर मी जोरात किंचाळले. एका मृतदेहासोबत मी कसं काय या घरामध्ये राहू शकत होते? मी त्या वकिलाला बोलू लागले, मी असं नाही करू शकत. भीतीने माझं शरीर थरथरू लागलं. तो वकील मला बघून बोलू लागला, तू 1 करोड रुपये बक्षीस म्हणून घेतले आहेस आणि तुझं आता लग्न देखील झालं आहे. तू या घराच्या बाहेर पाऊल देखील टाकू शकत नाहीस, कारण की बाहेर खूप पहारा लावला गेला आहे आणि घरामध्ये कामवाली राहील जी तुझी काळजी घेईल, ती तुझ्यावर लक्ष ठेवेल आणि तुझ्या खाण्यापिण्याची देखील काळजी घेईल. त्यामुळेच तू म्हाताऱ्याला सोडून पळून जाण्याचा अजिबात विचार करू नकोस. आता तू लग्न केलं आहेस, त्यामुळे जेव्हापर्यंत त्याचा मृतदेह नीट राहतोय तुला तुझ्या नवऱ्यासोबतच राहावं लागेल. वकील मला हे सगळं सांगून तिथून निघून गेला. तर मी मात्र डोक्याला हात मारून तिथेच बसून राहिले. माझ्या आईचा फोन आला तेव्हा मी अगदी हुंदके देत रडू लागले आणि तिला देखील सगळं काही सांगितलं. तर हे ऐकून माझ्या आईला खूपच टेन्शन आलं. मला ती ओरडू लागली. मला बोलू लागले की मी तुला नेहमीच समजावलं होतं की लालच खूप वाईट गोष्ट आहे. आता बघ, 1 करोडच्या रकमेसाठी तू स्वतःला किती मोठ्या अडचणीत टाकलं आहेस.
मला देखील आता समजलं होतं की मला लालच नको करायला हवं होतं. मी आता त्या घरामध्ये एका मृतदेहासोबत बंदिस्त झाले होते. पूर्ण रात्र भीतीने मी थरथर कापत होते आणि मग झोपेची गोळी घेऊन मी झोपून गेले. दुसऱ्या सकाळी जेव्हा सूर्य डोक्यावर आला तेव्हा मला जाग आली. तसं तर मी नेहमी सकाळी लवकर उठायचे, परंतु काल झोपेची गोळी घेतल्यामुळे आज मला उठायला उशीर झाला होता. जेव्हा मी उठले तेव्हा मला माझ्या शरीरात काहीतरी वेगळं झाल्याची जाणीव झाली. मला असं वाटत होतं जसं काय कोणीतरी माझ्यासोबत रात्रभर हजर होता. मी माझ्या त्या विचारावर नकारार्थी मान हलवली. कदाचित त्या म्हाताऱ्या माणसाच्या मृतदेहाची भीती माझ्या डोक्यात बसली होती. मी उठून घाबरत घाबरत त्या म्हाताऱ्याच्या खोलीजवळ गेले आणि जाऊन दरवाजा उघडला. तेव्हा पाहिलं तर त्याचा मृतदेह अजूनही त्याच्या बेडवरच पडलेला होता. मी खूपच टेन्शनमध्ये आले. आता माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. माझ्याकडे फक्त आता तो मृतदेह कधी सडतोय याची वाट पाहण्यापलीकडे दुसरा काहीच मार्ग नव्हता. मी वाट पाहण्याचं ठरवलं आणि विचार केला की अजून काही दिवस वाट पाहण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. एका माणसाचा मृतदेह तर जास्तीत जास्त 2-3 दिवसाशिवाय नीट राहू शकत नाही. त्याच्यामधून दुर्गंधी येऊ लागते आणि मग वकिलाला त्याच्यावर अंत्यसंस्कार करणं भागच होतं. मी पूर्ण रात्र त्या खोलीमध्ये बसून घालवली आणि वकिलांनी ठेवलेली कामवाली मला जेवण माझ्या खोलीतच देऊ लागली. दुःखाने माझी अवस्था खूप वाईट झाली होती. मला लवकरात लवकर त्या म्हाताऱ्या माणसाच्या मृतदेहाला जाळायचं होतं, जेणेकरून त्याच्यापासून मला सुटका मिळेल आणि इथून पळून मी पुन्हा परत भारतात जाऊ शकेन. रात्र झाली तेव्हा कामवाली जेवण बनवून मला देऊन निघून गेली. जेवल्यानंतर मी देखील बसून विचार करत होते की इतक्यातच माझं डोकं खूप दुखू लागलं. त्यामुळे मी पुन्हा थकून झोपून गेले. दुसऱ्या सकाळी देखील मी मागच्या रात्रीपर्यंत खूप गाढ झोपून गेले होते आणि दुसऱ्या सकाळी देखील मी उशिरा उठले. मला वाटलं खूप थकल्यामुळे आणि इतर टेन्शनमुळे माझी अशी अवस्था झाली आहे. माझी अवस्था आज देखील तशीच होती. मला असं वाटत होतं जणू काय माझ्या खोलीमध्ये कोणीतरी हजर होतं. मला माझ्या बेडवर कोणीतरी असल्याचे निशाण देखील दिसत होते. मी हा विचार करून शांत झाले की कदाचित ती कामवाली देखील माझ्यासोबत रात्री झोपत असेल. मी थकल्यामुळे त्या खोलीतच बसून राहिले. तो म्हातारा माणूस मरून आज 3 दिवस झाले होते. मी रोजच्या रोज त्याचा मृतदेह जाऊन चेक करायचे. मी हैराण या गोष्टीवर होते की त्याच्या मृतदेहातून कोणतीच दुर्गंधी येत नव्हती आणि ना त्याच्या रंगावर काहीही परिणाम झाला होता. तो अगदी तसाच पडला होता जसा तो जिवंत असताना होता. मला त्याच्या त्या रहस्यामुळे आता खूपच भीती वाटू लागली. माझी अवस्था खूपच वाईट होऊ लागली. रोजच्या रोज रात्री मी बेशुद्ध व्हायचे आणि सकाळी जेव्हा मी उठायचे तेव्हा खूपच थकलेली असायचे. आता माझ्या डोक्यात खूपच चित्रविचित्र विचार येऊ लागले. जेव्हा पुढचे काही दिवस हे असंच घडत राहिलं तेव्हा मी खूप हैराण झाले. मला आता त्या कामवालीवर संशय येऊ लागला. त्या घरामध्ये खूप काही विचित्र होतं.
त्या म्हाताऱ्या माणसाच्या मृतदेहावर काहीच परिणाम होत नव्हता. उलट मला स्वतःमध्येच जो फरक जाणवत होता ते मला खूप वाईट पद्धतीने काहीतरी दाखवत होतं. मला असं वाटत होतं जणू काय त्या म्हाताऱ्या माणसाच्या मरणाचा फायदा घेऊन माझा कोणीतरी वापर करत आहे. माझ्यासाठी ही गोष्ट खूपच भीतीदायक होती. मी त्या घरातून कुठेही जाऊ शकत नव्हते. मी त्या घरामध्ये आता एकाकी पडले होते. एके रात्री याच टेन्शनमुळे मी त्या कामवालीसोबत भांडण केलं. मी तिला ओरडून विचारू लागले, तू मला जेवणामध्ये रोज असं काहीतरी मिक्स करून देतेस, असं कोणतं तरी औषध मिक्स करून देतेस ज्यामुळे मी लगेच झोपून जाते. त्या औषधामुळे मला इतका थकवा जाणवतो ज्यामुळे मी पूर्ण रात्र झोपून दुसऱ्या दिवशी दुपारी उठते. मला कसली शुद्ध राहत नाही. त्यावर ती कामवाली हैराणीने मला पाहू लागली आणि मला बोलू लागली, मी तर तुमच्यासोबतच रोज जेवण करते, आपण दोघे एकत्र जेवतो. जर मी असं काही मिक्स केलं असतं तर मी स्वतः तुमच्यासोबत कधीच जेवले नसते. कामवालीच्या त्या बोलण्यावर मी जरा शांत झाले, कारण की हेच खरं होतं. ती कामवाली आणि मी एकत्र जेवत होतो. एके रात्री ती कामवाली माझ्यासाठी जेवण घेऊन आली तेव्हा मी मुद्दाम माझ्यासाठी चहा बनवून आण असं तिला सांगितलं. ती चहा बनवण्यासाठी गेली तेव्हा मी प्लेटमधला अर्धा भात आणि सोबतच भाजी कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला आणि मी स्वतः मला झोप येत आहे असं नाटक करू लागली. कामवालीने येऊन अर्धं जेवण पाहिलं आणि मला चहाचा कप दिला आणि मग स्वतः निघून गेली. रात्री मला जाणवलं की खोलीमध्ये कोणीतरी येत आहे. कोणीतरी दबक्या पावलाने माझ्या खोलीत आला आणि माझा विचार होता की कामवाली माझ्यासोबत माझ्या खोलीतच असायची, परंतु तो विचार खूपच चुकीचा होता. दुसऱ्या क्षणी मला कोणीतरी पुरुष माझ्याजवळ येताना जाणवलं. तो पुरुष माझ्याजवळ येऊन माझ्यासोबत बेडवर झोपला. मी पटकन उठून लाईट लावली आणि त्यावेळी तो पुरुष देखील घाबरून उभा राहिला. जेव्हा मी समोर पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. माझ्यासमोर तर तोच म्हातारा माणूस होता ज्याला मी मेलेलं समजत होते. तो अगदी जिवंत सही सलामत माझ्यासमोर बसला होता. मी आरडाओरडा केल्यानंतर, प्रश्न विचारल्यानंतर त्याने मला सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. त्या म्हाताऱ्या माणसाने मला मूर्ख बनवलं होतं. त्याच्या कुरूपपणामुळे त्याच्यासोबत कोणीही लग्न करायला तयार नव्हतं. जेव्हा त्याला माझ्या अडचणी समजल्या तेव्हा 2-3 महिने माझा विश्वास संपादन केल्यानंतर त्याने मृत्यूचं नाटक केलं आणि मला पैशांचं लालच देऊन लग्नाच्या जाळ्यात ओढून स्वतःसोबत लग्न करण्यास मजबूर केलं आणि मी देखील लालसेमध्ये येऊन त्याच्या मृतदेहासोबत लग्न करायला तयार झाले. परंतु मला आता समजलं होतं की तो म्हातारा माणूस कधीही मेलाच नव्हता. त्यामुळेच त्याच्या मृतदेहावर काहीच फरक पडत नव्हता. तो तरुणपणी खूप चांगला स्विमर होता, त्यामुळे त्याला त्याच्या श्वासांवर चांगलं कंट्रोल मिळवता येत होतं आणि मग त्याच्या त्या नाटकामुळे मी मूर्ख बनत गेले. त्या म्हाताऱ्या माणसाने मला त्याची बायको बनवली होती. त्याची कामवाली त्याच्या सांगण्यानुसारच रोजच्या रोज मला जेवणामध्ये झोपेचं औषध मिक्स करून द्यायची. माझा तो हैराण झालेला चेहरा पाहून म्हातारा माणूस बोलू लागला, ती स्वतः कामवाली देखील तेच जेवण जेवायची जेणेकरून मला तिच्यावर संशय येऊ नये. परंतु जेव्हा तू बेशुद्ध व्हायचीस तेव्हा ती देखील तिच्या खोलीत जाऊन गाढ झोपेत जायची.
मी त्या म्हाताऱ्या माणसासमोर रडत होते, ओरडत होते, परंतु त्या म्हाताऱ्या माणसाने माझं काहीच ऐकलं नाही. आता मी त्या म्हाताऱ्या माणसाच्या घरामध्ये कैद आहे आणि आज देखील तो माझ्या घरातल्यांना 5 लाख रुपये प्रत्येक महिन्याला पाठवतो, परंतु तो मला घटस्फोट द्यायला तयार नाही. आता मी फक्त त्या म्हाताऱ्या माणसाच्या मरणाची प्रार्थना करते, कारण की त्याच्या मृत्यूनंतरच मला सुटका मिळणार होती. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.